पण याच्यामध्ये जर प्रॉपर ऑफिसर लोकांनी इन्व्हेस्टिगेशन केली नाही, याच्यामध्ये जे रिटायर झालेले ऑफिसर लोक आहेत ना, ज्यांना रिटायर आता झालेत पण ते खूप सारे इन्व्हेस्टिगेशन करू शकतात. जॉन साहेबासारखे जे भोसलेला आव्हाड साहेबासारखे जे फॉरेनमध्ये जाऊन त्यांनी इन्व्हेस्टिगेशन कसं करावं प्रॉपर, अशा लोकांना तुम्ही स्पेशल अपॉइंट करा गाईडलाईन ॲडवायझर म्हणून. आहेत ना आपल्याकडं खूप सारे हुशार ऑफिसर आहेत, संजू जॉन आहेत ना, खूप हुशार ऑफिसर आहेत. अशा लोकांना आणावं, त्यांची मदत घेऊन अशा गंभीर गुन्ह्यांची इन्व्हेस्टिगेशन करावी, म्हणजे त्या मुलीला न्याय मिळेल. आणि पोक्सोमध्ये ज्यामध्ये कन्सेंट थेरी येते, लव्ह अफेअर येते, व्हॉट्सअपचे मेसेज आहेत, चॅटिंग आहेत, त्याच्यामध्ये फक्त अंडर 18 खाली जो पोक्सो सर्रास वापरला जातो ते चुकीचं होते. त्याच्यामुळे ह्या गुन्ह्यामध्ये जर लेसन द्यायचं आहे, अक्षय शिंदे गेला ते सोडून द्या, पण याच्यामध्ये जर खरंच मध्ये महाराष्ट्रामध्ये पोक्सो खाली जर होणारे गुन्हे, त्याच्यात होणारे खोटे गुन्हे आणि रिअल हकीकतमध्ये झाले गुन्हे, त्यांचा क्रायटेरिया आहे ना, म्हणजे ह्या गुन्ह्यामध्ये तर माझी तरी अशी विनंती आहे, त्या या ठाणे जिल्ह्यामधले जे ऑफिसर लोक रिटायर झालेत त्यांना प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन येते, त्यांची आपण त्यांना ॲज अ ॲडवायझर म्हणून अपॉइंट करावी आणि गुन्ह्याचा तपास करावा. कायदा बघेल ना त्यावेळेला काय लाईफ द्यायची का फाशी द्यायची. Thank you.
फक्त मला पोक्सोमध्ये
हां बोला.
ॲडव्होकेट सुधा जोशी बोलते. आज आम्ही सर्व वकील, महिला व पुरुष वकिलांनी माननीय तहसीलदारांना या कल्याण ईस्टमधलं जो घटना आहे त्या संदर्भात निवेदन दिलेले आहे आणि ज्या केसमधल्या आरोपीला पर्टिक्युलरली लवकरात लवकर केस चालवून, जसं जगताप साहेबांनी सांगितलं, डे टू डे हिअरिंग करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी निवेदन दिलेलं आहे. ह्याच्या अंतर्गतच मी बोलते, विषयाला धरूनच बोलते. कल्याणमधील महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला आळा घालण्यासाठी आम्ही वारंवार विनंती करतो प्रशासनाला, महिलांवर होणाऱ्या अत्याचारासाठी पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त गस्त वाढवावा. तसं जगताप साहेबांनी सांगितलं तसं इतर महिलांसाठी जे कायदे आहे त्याच्या अंमलबजावणी व्यवस्थित व्हावा आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार करावी आणि त्यांच्या फिर्याद लवकरात लवकर घेण्यात यावी. त्यांना जास्त वेळ पोलीस स्टेशनला थांबवून ठेवू नये. त्यांना जास्तीत जास्त महिला पोलिसांना प्रोव्हाइड करावी, जेणेकरून त्या त्यांच्या समस्या त्यांना सांगतील आणि मुली जर मिसिंग असतील त्यांची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी आणि 24 तासात त्याचा तपास करावी, म्हणजे जिवंतपणे त्या मिसिंग व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न पोलिसांनी करावी. आणि ह्या केसमध्ये जसं निर्भयामध्ये संपूर्ण देश इंटरॅक्ट झाला होता आणि संपूर्ण देशात आंदोलन झालं होता, तसं तुम्ही पत्रकार म्हणून ह्या आपल्या देशात सगळ्या विषय पोचवतात, तसं कल्याणमधलं जी निर्भया आहे तिचे जे विषय आहे संपूर्ण देशात पोचवावी, जेणेकरून प्रशासनापर्यंत हा विषय जायला पाहिजे आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाने जास्तीत जास्त दक्षता घ्यायला पाहिजे. तसं निर्भयासाठी त्याचा देश संपूर्ण पेटून उठले होते, जेणेकरून वकील जर रस्त्यावर येतात त्याच्या विषयाचं गांभीर्य सगळ्यांना समजलं असेल तर ह्या विषयाचं गांभीर्य आपल्या राज्याच्या होम मिनिस्टरला आणि देशाच्या होम मिनिस्टरला पर्यंत तुम्ही पोचवावी, म्हणजे महिलांच्या सुरक्षतेमध्ये जास्तीत जास्त वाढ होईल. फक्त देशात एक नारा होता, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. बेटी ही नहीं बचेगी तो उसको आगे हम करेंगे क्या? इसके लिए पहला बेटी बचना चाहिए, उसके बाद आगे का विषय. इसके लिए बेटी बचाने के लिए हम रास्ते में आए हैं, इसका विषय पूरा देश में जाना चाहिए.
कल्याण डोंबिवली या शहरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. प्रशासनाने याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. लहान मुली ज्यांचं खेळण्याचं वय आहे अशा मुलींवरती अत्याचार करून त्यांचा निर्घृणपणे खून केला जातो, ही या शहराला काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये महिलांवरही अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्याचबरोबर मी एक प्रश्न उपस्थित केला होता की या ठिकाणी गस्ती पथकं वाढली पाहिजेत आणि गस्ती पथकं वाढली तर काही प्रमाणात ते कंट्रोलमध्ये करता येईल, परंतु गस्ती पथकं वाढण्यासाठी पोलीस तेवढे आहेत का या ठिकाणी ते बघणं गरजेचं आहे. जर पोलिसांची संख्या जर पर्याप्त नसेल तर ते कुठून काय करणार आहे? Day night day.